नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचा तरुण तडफदार, सामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारा, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची, कामगारांच्या, नोकरवर्गाच्या प्रश्नाची जाण असणारा, युवकांना जागरूक करणारा राष्ट्रवादीचा मिरज विधानसभा मतदारसंघातील युवा शिलेदार माननीय विज्ञानदादा माने. सध्या महाराष्ट्रात तसेच देशात लोकसभा निवडणुकीचे वारे व्हायला लागले आहे. अनेक ठिकाणी कार्यकर्ते मिटिंग घेत आहेत, गटबांधणी चालू आहे. मात्र सांगली जिल्ह्यात असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रात असेल, काही विधानसभा मतदारसंघात मात्र लोकसभेच्या अगोदर विधानसभेच्या चर्चा जास्त चालू आहेत. जसं की एखाद्या मतदारसंघातील उमेदवार कोण, हा की तो, अशा प्रश्नांना उधाण आले आहे. काही प्रस्थापित आमदारांचा विचार केला तर अनेक ठिकाणी लोकांचा कल सत्ता बदलाकडे आहे. मात्र हा सत्ता बदल एकंदरीत राज्याच्या राजकारणावर अवलंबून असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. कारण प्रत्येक मोठ्या पक्षात दोन गट पडल्यामुळे आणि काही कुनिष्ठावंत यांच्या पक्ष बदलांमुळे अनेक ठिकाणी चित्र बदलण्याची चिन्हे आहेत. अशातच मिरज मतदारसंघात राष्ट्रवादीचा युवा शिलेदार विज्ञानदादा माने यांच्याकडे पाहिले जात आहे. जनरल मोटर्सच्या कामगारांचा प्रश्न असो, अंगणवाडी सेविकांचा प्रश्न असो, तसेच म्हैसाळ कालवा, पाणी प्रश्न, उपोषण, तसेच भ्रष्ट अधिकाऱ्यांची कान उघडणे असेल, त्यातून झालेले अधिकाऱ्यांचे निलंबन, अवकाळी संदर्भात शासनाचे उदासीन धोरण, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी लढणारा एक युवक कार्यकर्ता अशी सर्वसामान्य जनतेची ओळख झालेले विज्ञानदादा माने यांनी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, नोकरदारांच्या प्रश्नांना शासन दरबारी मांडून त्यांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी प्रयत्न करणारे लढवय्या नेतृत्व म्हणून विज्ञानदादा माने यांची ओळख आहे. मिरज मतदारसंघ हा आरक्षित मतदारसंघ असून आणखीन 5 वर्षे हे आरक्षण असणार आहे. मात्र मागासवर्गीयांसाठी राखीव असणारा हा मतदारसंघ आणि या मतदारसंघात झालेली विकास कामं पाहता अजून हा मतदारसंघ मूळ विकासापासून वंचित असल्याचे चित्र पाहावयास मिळत असल्यामुळे मिरज मतदारसंघातील जनता आता नवीन पर्याय शोधणार असं चित्र थोडंफार निर्माण झालं आहे. विज्ञानदादा माने यांना सामाजिक प्रश्नांची असणारी जाण, त्यातून प्रशासनाशी अनेक वेळा होणारे वाद आणि जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची असेल, कष्टकऱ्यांची, कामगारांची प्रामाणिक बाजू मांडणारा एक समर्थ पर्याय म्हणून विज्ञानदादा माने यांच्याकडे पाहिले जात आहे.
लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा भारताचे माजी कृषी मंत्री शरद पवार साहेब यांचा सांगली दौरा होता. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब यांना राष्ट्रवादीचा सांगली जिल्ह्यातील धडपडणारा युवक कार्यकर्ता, राष्ट्रवादी संघटक विज्ञान माने अशी ओळख करून दिली. त्यामुळे मिरज विधानसभा क्षेत्रात अनेक चर्चांना उधाण आले आहे. जसे की येणाऱ्या विधानसभेला मिरज मतदारसंघात विज्ञानदादा माने हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशा चर्चांना उधाण आल्यामुळे व जनतेच्या मनातील एक सच्चा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अशी ओळख असणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला मिरज विधानसभेच्या जागेवर विज्ञानदादा माने यांचाच पर्याय असल्याचे दिसून येत आहे.